नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 27 may. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी आता लगेच संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री तसेच मध्यरात्रीपर्यंत काही भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 27 may मध्यरात्रीपर्यंत, 27 may मध्यरात्रीनंतर 28 may पहाटेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळेत अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर आहे नाशिकपासून तर इकडं कोल्हापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे आज दिवसभरात बघायला मिळाले. हा पट्टा तर ताशी 20 ते 35 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता या परिसरामध्ये आहे. तर काही भागामध्ये रात्रीपर्यंत पावसाला पोषक वातावरण देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणपट्ट्यामध्ये आता लगेच संध्याकाळी आणि रात्री बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये हे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर आता लगेच संध्याकाळी आणि रात्री या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता सांगली, जत, विजयपुरा, पंढरपूर, सोलापूर, इंडी या परिसरामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बऱ्याच ठिकाणी वादळी वारे वाहताना बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये एकदम कडेचा गोव्यालगतचा भाग, सावंतवाडी, राजापूर, निपाणी आसपासचा परिसर, कोडोली, कोल्हापूर तसेच इकडे रत्नागिरी या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आज ढगाळ वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघायला मिळाले असेल. काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून जो काही दक्षिण पट्टा आहे त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता इकडे चंद्रपूर, गडचिरोलीपासून तिकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच इकडं पुणे भागातील सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील या दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
दिवसेंदिवस तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होताना बघायला मिळत आहे. भारतीय हवामान विभागाच्या नोंदीनुसार मागील 48 तासामध्ये फालोद येथे सर्वोच्च 49 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दुसऱ्या दिवशी तापमानाने 50 गाठली. यापूर्वी 22 may 1998 रोजी तेथे सर्वोच्च तापमान 48.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. बारमेरला देखील 48.8, बिकानेरला देखील 48.2, जैसलमेरला 48 या शहरांचा पहिल्या 10 उष्ण शहरांमध्ये समावेश आहे. आजही राज्यात मागील 2-3 दिवसापासून जोरदार वारे बघायला मिळत आहे. वाऱ्यामुळे काहीसा उन्हाचा चटका कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे, तर काही भागांमध्ये उष्ण लाटेचा इशारा कायम आहे. त्यामध्ये जोरदार वारे ताशी 25 ते 35 तर काही काही ठिकाणी 40 किमी या वेगाने देखील वाहताना बघायला मिळत आहेत. त्यामध्ये नाशिक, नगर, इकडं सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बहुतांश भागामध्ये वारे वाहताना आपल्याला बघायला मिळत आहे. या वाऱ्यामुळे मित्रांनो ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत आहे तेथे तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु पुढील 2 दिवसात या वाऱ्यांचा वेग जो आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन साधारणतः 1 ते 2 जूनपासून कोकणपट्टा तसेच नाशिक विभाग त्याचबरोबर पुणे विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.